सध्या बिहारमध्ये सुरू असलेली मतदार यादी तपासणी म्हणजेच एस I R, काही लोक गुपचूप एन आर सी म्हणत आहेत, पण प्रत्यक्षात एन आर सी आणि एस I R हे एकमेकांशी खूप वेगवेगळे आहेत. एन आर सी म्हणजे नागरिकत्वाची तपासणी, म्हणजे सरकार तपासते की एखादी व्यक्ती भारतीय नागरिक आहे की नाही. ही प्रक्रिया आसाममध्ये एकदाच झाली होती आणि त्यासाठी लोकांना एकोणीसशे एकाहत्तरच्या आधीचे जुने कागदपत्र, पूर्वजांचे पुरावे अशा खूप क्लिष्ट गोष्टी द्याव्या लागल्या होत्या. ही तपासणी सगळ्या लोकांवर होते नागरिकत्व सिद्ध करण्यासाठी. पण एस I R म्हणजे फक्त मतदार यादी दुरुस्ती. यामध्ये सरकार फक्त इतकंच बघतं की कोणाचं नाव मतदार यादीत आहे का, नाव बरोबर आहे का आणि ओळख खरी आहे का. इथे नागरिकत्व सिद्ध करण्याची गरज नाही, फक्त एक ओळख दाखवायची असते आणि त्यासाठी तुम्ही पासपोर्ट, आधार, शाळेचं प्रमाणपत्र, जन्म दाखला, कोणताही एक सरकारी कागदपत्र दाखवलं तरी पुरेसं असतं. एन आर सी ही एकदाच होणारी मोठी तपासणी असते, पण एस I R ही निवडणूक आयोगाकडून दर काही वर्षांनी केली जाणारी नियमित प्रक्रिया आहे, जसे की घरात धूळ झटकून साफसफाई करणं.